अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय प्रतिनिधींच्या या अधिवेशनात मराठा समाजाच्या मूलभूत आरक्षणासोबत समाजाच्या प्रगतीसाठी रोजगार, शिक्षण यातील संधी या प्रमुख विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर विशेष मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली खुले परिसंवाद घेण्यात आले. त्याचबरोबर आजचे नाशिक आणि उद्याचे नाशिक या महत्त्वाच्या विषयांवर राष्ट्रीय स्तरावरील मार्गदर्शकांचं मार्गदर्शन आणि खुला संवाद अशा विविध उपक्रम राबविण्यात आले. याप्रसंगी अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, विनायकराव पवार, वसंतराव मुळीक, सरचिटणीस प्रकाश देशमुख, कोषाध्यक्ष प्रमोद जाधव, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, शहराध्यक्ष संजय फडोळ, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अशोक कदम, युवक अध्यक्ष व्यंकटेश मोरे हे उपस्थित होते. राजेंद्र कोंढरे यांच्यासह मान्यवरांनी परिसंवादात सहभागी होत आपलं मतं मांडली.
तर मी पुन्हा पुन्हा सांगतो, आमचा अख्खा कोकण, सकाळी संजय यादवराव आलते, फार चांगला काम आहे. त्या माणसाच्या मी प्रेमात का पडलो, तर त्या कोकणामध्ये साहेब 40 पैसे स्क्वेअर फुटाने जमीन घेतली लोकांनी, 40 पैसे. आज कारमधनं इनोवातनं एखादा माणूस उतरला, त्याच्याकडं 3000 रुपयाचा लिनिनचा शर्ट असतो, 1000 रुपये स्क्वेअर फूट. 550 वर्ष आमच्या पूर्वजांनी जमीन आम्ही 40 पैशांनी विकली. जी 1 इंच जमिनीवर माती तयार होते तिला 1.5 लाख वर्ष लागतात. 1.5 लाख वर्ष जी 1 इंच जमीन असते ती माती आम्ही 60 पैसे, 80 पैसे स्क्वेअर फुटाने विकतो. आमच्या सगळ्या जमिनी गेल्या. फार 1950 पासून तर आतापर्यंतचे धरणाचे प्रकल्प सगळे झाले. आज महाराष्ट्राचा विकास कोणावर आहे? जमिनी दिलेल्या समाजावर, शेतकऱ्यांच्या जीवावर आहे ना. मग ज्या शेतकऱ्यांची जमीन तुम्ही फक्त 18 पैसे स्क्वेअर फुटाने घेतली, 18 पैसे. पुणे सोलापूर हायवे जो उजनी धरणाच्या बाजूने जातो, 1800 रुपये एकरनी घेतलेली, माहितीसाठी सांगतो तुम्हाला. कोयना 60 रुपये एकर कोयना, माहितीसाठी सांगतो. मग महाराष्ट्राच्या एकूण विकासामध्ये जी शहरं तयार झाली, अख्खा महाराष्ट्र पाणी पितो, त्या भूमिपुत्रांनी स्वतः गाडून घेतले ना, त्याची भरपाई नाही मिळणार. तुम्ही 500 वर्ष आमच्यावर अन्याय अत्याचार झाला म्हणून तुम्ही आज सगळे आरक्षण मागता. मग आम्ही या देशाच्या विकासामध्ये रक्त सांडलं, आमच्या लोकांनी बलिदान दिलं, आमच्या लोकांनी सैन्य दलामध्ये सह्याद्री गाठला, फार हिमालयापर्यंत गेला, खाली काश्मीरपर्यंत गेला. जिथं जिथं कर्तबगारी आहे तिथं तिथं मराठा ठाकून उभा राहिला, त्यालाच खरा मराठा म्हणतात. पण जर त्याची भूक लागली तर व्यवस्थेमध्ये फार जाड माणूस आहे म्हणून याला जागा द्यायची नाही, भूमिका बरोबर नाही. हे महाराष्ट्राच्या सामाजिक स्वास्थ्याचं काम नाही. आणि म्हणून सगळ्या राजकीय पक्षांना, सगळ्या मराठा संघटनांना, सगळ्या मराठा नेत्यांना आणि ह्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांना एकच सांगतो की विचित्र अशा परिस्थितीमध्ये हे आंदोलन आपण पुढे नेत असताना या आंदोलनातनं आपला समाज एका वेगळ्या दिशेने गतीने आपल्याला पुढे नेण्याचं मोठं आव्हान आहे. आणि ह्या आव्हानाला लोक मला डिवचण्याचा प्रयत्न करतात. आज पुण्यामध्ये बोर्ड लावला होता, तो बोर्ड फोडला. बोर्डात कोणाचा फोटो होता? शिवाजी महाराज, अण्णासाहेब पाटील. आणि ह्याच परिसंवादाचा जो कार्यक्रम 3 महिने आम्ही आधी ठरवला होता, कोणीतरी फाडला. मला त्याचं काही वाईट वाटत नाही, कारण मी मगाशी सांगितलं की पृथ्वी गोल असणाऱ्या माणसाचा सुद्धा या देशामध्ये, जगामध्ये लोकांनी अपमान केला. लोक शेण मारतात, दगड मारतात, हरकत नाही. पण हे मी ह्या महाराष्ट्रात परत सांगतो की जे कुणबी प्रमाणपत्र मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने रद्द केलं होतं, ते अखिल भारतीय मराठा महासंघाने पाठपुरावा करून न्यायमूर्ती शिंदेच्या आदेशाच्या नंतर पुण्याच्या मावळ तालुक्याच्या प्रांताकडून पहिल्यांदा प्राप्त करून घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जी प्रमाणपत्र दिली त्याची संख्या आहे 11 लाख. त्याला 100% दिले पाहिजे. एक कोण हाके का काहीतरी होता, तो म्हणला नोंदी रद्द करा. अरे असला कसला कायदा? आपल्याकडे कायदा आहे, कायद्यामध्ये तरतूद आहे, त्या तरतुदीप्रमाणे एखाद्या माणसाची नोंद बघून त्याला जातीचं प्रमाणपत्र फक्त काय मराठ्यांना मिळतं का? सगळ्यांनाच मिळतं. आणि जी गोष्ट कायद्यामध्ये नाही, मी आज या ठिकाणी सांगतो, जात पडताळणी समिती उच्च न्यायालयाच्या व्यतिरिक्त कोणालाही दिलेलं प्रमाणपत्र रद्द करण्याचा अधिकार नाही.
आणि आपण जर बघितलं, आता ग्लोबल लेवलला मल्टीनॅशनल कंपन्यांचे जे काही CEO आहेत ते अनेक आता महाराष्ट्रीयन म्हणण्यापेक्षा इंडियन आहेत. आणि मग ते जे जागतिक स्तरावरती नेतृत्व देऊ शकतात कॉर्पोरेट सेक्टरमध्ये, MNCकडे, तर आपल्या स्तरावरती आता आपल्याला प्रयत्न केले पाहिजे. आणि मग आपल्याकडे त्या कॉर्पोरेट सेक्टरला त्या नोकऱ्यामध्ये सामील होऊ शकतील अशा प्रकारचे मुलं तयार केले पाहिजे. त्यासाठी त्यांचे एज्युकेशन आणि त्यासाठीचे त्यांना मार्गदर्शन हे आपल्याला करावं लागेल. पण त्यातही आपण जेव्हा इंडस्ट्रियलायझेशन आणि या सर्व गोष्टी म्हणतो आणि त्यातल्या नोकऱ्यांची उपलब्धता बघतो, आता जे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे त्याच्यामध्ये किती नोकऱ्या शिल्लक राहतील हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून आता आपल्याला डायव्हर्सिफिकेशन करून इतर क्षेत्रामधल्या तरुणांना नोकऱ्यांकडे कसं वळवायचं याचाही आपल्याला विचार करावा लागेल. दुसरा मुद्दा मी जो काही इथे काही लोकांनी मांडला की IT सेक्टरची आपली जी काही प्रगती नाशिकची व्हायला पाहिजे होती ती होऊ शकली नाही. तर याच्यात जर आपण बघितलं तर एक आपल्याला 20 वर्ष मागे वळायला पाहिजे.
कारण हे काही एका रात्रीमध्ये होणारी इंडस्ट्री नाही आहे किंवा ती डेव्हलपमेंट होऊ शकत नाही. समजा 20-22 वर्षापूर्वी जे काही पुणे होतं ते आज नाशिक आहे. मग 20-22 वर्ष नाशिक आणि पुण्यामधला हा फरक का पडला? तर आपल्याला हे बघावं लागेल की मुख्यतः इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण कमी पडतो. इन्फ्रास्ट्रक्चर जर आलं तर बाकी गोष्टी आपोआप येतात.
सुभाष काका शेळके, अनिल काका केल्यानंतर संघटनेला थोडी मरगळ आली. त्यानंतर 2013मध्ये नाशिक येथे कैलासवासी दादासाहेब गायकवाड सभागृहात अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अधिवेशन भरले होते व त्यानंतर नाशिकला हा मान मिळाला पहिल्यांदा. बांधणी केली व या संघटनेला आज नाशिकमध्ये लावलेले जे छोटे रोपटे ते आज वटवृक्षात बदलले. क्रांती मोर्चा असो किंवा शेतकरी आंदोलन असो, यात अखिल भारतीय मराठा महासंघ हा नेहमी अग्रेसर असतो. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक कार्यामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. मी एक वर्षापासून या संघटनेमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून, युवक जिल्हाध्यक्ष म्हणून काम करीत आहे.
मराठा समाजाच्या विकासासाठी कार्यरत नाशिक जिल्ह्यातील विभूतींना मराठा भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील दिवंगत विभूतींच्या वारसांचा तसेच विद्यार्थ्यांच्या ज्ञानकौशल्यासाठी निबंध स्पर्धा घेण्यात आल्या आहेत. त्या गुणीजनांचा सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार सत्यजित तांबे, आमदार दिलीप बनकर, आमदार माणिकराव कोकाटे, राहुल ढिकले, सीमा हिरे, नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सेवानिवृत्त महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे, परिमंडळ 2चे पोलीस आयुक्त किरण चव्हाण, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, संचलन आणि जनसंपर्क के के वाघ, अजिंक्य वाघ, ॲडव्होकेट चंद्रभान रायते, माजी महापौर प्रकाश मते, माजी महापौर दशरथ पाटील, नामको बँकेचे रंजन ठाकरे, शहरातील विधितज्ञ, उद्योजक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. नाशिक शहर आणि जिल्ह्यातील प्रतिनिधी, पदाधिकारी, सकल मराठा समाजासह जिल्ह्यातील मराठा समाजाच्या विविध संस्था, संघटना यावेळी उपस्थित होते. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी कृषी, उद्योग, पर्यटन, अर्थक्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर लेखन आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांचं वित्तीय सल्लागार डॉक्टर गिरीश जाखोटिया, कोकणभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय यादवराव, शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून आशिया खंडातला मोठा कृषी उद्योगातील सह्याद्री फार्म अध्यक्ष विलास शिंदे, निमाचे माजी अध्यक्ष शशिकांत जाधव यांनी परिसंवादासाठी प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख वक्त्यांच्या मुलाखती प्रसिद्ध भाषण कलातज्ज्ञ शशांक मोहिते यांनी घेतल्या. दुपारच्या सत्रात मराठ्यांचे शिक्षण आणि आरक्षण, महिला आणि युवकांचे भवितव्य आणि दिशा या विषयावर परिसंवाद झाला. यावेळी मान्यवरात डॉक्टर सर्जेराव निमसे, आरक्षण अभ्यासक डॉक्टर बाळासाहेब सराटे, शिवाजी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर स्मिता देशमुख यांनी मार्गदर्शन केले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.